मित्रांनो, Akash Suryawanshi या युट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण म्हशीचा कोटा बघ पाहणार आहोत. मित्रांनो, काय नफा आहे काय तोटा आहे संपूर्ण तुम्हाला माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो. चाऱ्याची काय व्यवस्था केलेली आहे संपूर्ण, अं, दुसरा किती दूध जात. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कोणाला असं कोटा अं, म्हशी घ्यायची असल्या तर आपले मागालच्या व्हिडिओमध्ये बाजाराच्या व्हिडिओ केलेला आहे मित्रांनो. तुम्ही अं, छोटा उद्योग करू शकता. पाहू शकता मित्रांनो, म्हशी आहेत. तर तुम्हाला संपूर्ण सांगण्याचा माहिती माहिती सांगण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. या मित्रांनो म्हशी म- मुरा आहेत मित्रांनो. या दोन मुरा आहेत मित्रांनो आणि ह्या चार इकडच्या जाफर आहेत. आणि समोर तुम्ही पाहू शकता झोपडीमध्ये ह्या मुरा आहेत ना काका?
मोरम.
मुरा आहेत मित्रांनो. हे वासरात बारके आणि इकडे खिलार जोडी आहे मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. या म्हशी आहेत मित्रांनो. काका, तुमचं नाव काय?
सटवाजी वैद्य.
वैद्य का?
हं.
गावाचं नाव?
आडगाव.
आडगाव. आणि तुमचं दिवसा दूध किती जाते?
तीस लिटर जाते.
तीस लिटर जाते का? चाऱ्यामध्ये गजरा गवत आणि याची काय वाड्याची कुटी करून टाकता आणि असं पेंड्या टाकता का डायरेक्ट?
वाडी. कुटी. दिवसभर पेढ्या टाकायच्या आणि सांच्याला कुटी काढायची दूध काढण्याच्या लालचीला.
हा. ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला कधी आ- असं हे करायचं असलं उद्या तुम्ही पाहू शकता समोर.
थोडं खर्च.
म्हणजे वाडी तुमची स्वतःची असं विकत आणलेली आहेत?
नाही नाही, म- आमची दोन्ही मुलं टोळीत काम करतात.
हा हा हा
ऊस तोडायचे. नंतर वा- ऊस घेतो विकत मशीन, कडबा घेतो, गोळी आणायचं म्हणजे दुसरं पूर्ण विकत.
हा हा. मग संपूर्ण म्हणजे विकतच आहे ना? विकत आहे मित्रांनो.
विकत.
काय फायदा आहे ना याच्यात?
नसल्यावर कशाला करीस तू?
नाही म्हणजे अं, त्या
ह्याच्यात सर मी म्हशी ह्या खाटकाला जाणाऱ्या घेतलेल्या पुऱ्या टोटल म्हशी कापाय जाणाऱ्या, त्या म्हशीतून उद्या आहे आपला.
हा हा तुमच्या त्याच्यातून उद्योग केला का?
हो.
मित्रांनो, समोर पाहू शकता काकानी म्हणजे अं, बे- अं, व्यापारी खा खाटीक असतात ना, त्या लोकांना ऐकल्या होत्या, त्या त्यांच्यापासून म्हशी घेऊन हे उद्योग स्टार्ट केलेला आहे. तुम्ही पाहू शकता संपूर्ण या म्हशी. काकाचा आता कमीत कमी तीन आठ म्हशी आहेत मित्रांनो, दोन खिलार जोड आहे.
आठ म्हशी आहेत.
काका, तुम्हाला शेती किती आहे इथं?
दोन एकरची.
दोन एकर शेती असून मित्रांनो हे बघा साईड बिझनेस केलेला आहे. ते समोर पाहू शकता का तुम्ही शेती आहे सगळी?
नाही नाही, ही इथे एकरभरच आहे आणि ती दुसरीकडे एकरभर आहे.
हा, तर पाहू शकता.
आणि पुन्हा आपल्याकडे गांडूळ खात बी कोणी पाहिजे असेल तर मिळते.
आणि काकाने दुसरं पण एक हे केलेलं आहे गांडूळ खत मित्रांनो, समोर पाहू शकता.
ते दाखवा की तिकडे जरा पुरवतो हातात घेऊन दाखवा. त्या थैलीत मी काढून ठेवल्या, त्या त्या- त्या- थैली उभी आहे, ती थैली उभी आहे.
कोण तिकडे?
हं.
तर मित्रांनो पाहू शकता हे गांडूळ खत तयार केलेलं आहे काकानं. म्हशीचा पण हे केलेलं आहे आणि हे स- गांडूळ खत अ, प- केलेलं आहे मित्रांनो. पाहिजे असेल तर तुम्ही अ, काकाचा नंबर पण विचार तुम्ही तुम्ही घेऊ शकता.
हे बघा, हे पत्ती चहाच्या पत्तीवर
हे पाहू शकता मित्रांनो, खत तयार झालेलं आहे, गांडूळ खत तयार झालेलं आहे मित्रांनो.
कोणाला पाहिजे असेल तर काका तुमचा फोन नंबर सांगता का?
नाही, मला नाही ती येत फोन नंबर सांगता.
येत नाही का? ठीक.
आडगाव वैद्य यांच्याकडे भेटते म्हणून सांगा की.
आडगाव वैद्य यांच्याकडे भेटते मित्रांनो, पूर्ण हायवे रोडवर.
राजीव लई होते त्या खताच्या पाण्याने भरले.
तुम्ही पाहू शकता मित्रांनो, खत खत आहे,
खताचं पाणी लय भारी आहे.
खत आहे मित्रांनो हे.
छत्तीस होते, छत्तीस.
तर
आणि ते
मित्रांनो संपूर्ण चारा विकत घेऊन काकाने उद्योग चालू केलेला आहे म्हशी दूध व्यवसाय. तर तुम्ही पाहू शकता आठ म्हशी आहेत मित्रांनो. संपूर्ण चारा विकत घेऊन हे म- म्हशीचा दुधाचा व्यवसाय सुरू केलेला आहे मित्रांनो. कोणाला करायचं असलं तर तुम्ही करा मित्रांनो.
वाटलं तर
मित्रांनो
सरासरी
दिवसात दूध ती तीस लिटर आहे ना, तर पासष्ट रुपयाचं जाते काकाचं दूध मित्रांनो.
तीस लिटर आहे.